फिरा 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 फिरा.
कुठं पळत चाललाय?
चालला आमच्या आमच्या घरला, पाय दुखा लागले.
कुठं आलो आज आपण?
गजानन महाराजाच्या मठात.
गजानन महाराज मठात आलोय बघा.
हा.
कशासाठी आलोय?
असंच फिरायला.
फिरायला आलोय.
कशाला आलोय मग? मस्त आईस्क्रीम बिस्क्रीम खाऊ.
खोटं सांगते का? video करायसाठी आलोय बघा. खोटं सांगून त्यांच्यापासून तर लपून बाबा.
गप्प बसा.
मस्त video करायला लागलोय बघा.
ते दाखवा सगळं त्यांना परिसर.
पाय आधी पडलो मस्त. आधीच ब्लॉग एक झालाय की आपला, तुम्ही बघितलाय गजानन महाराज मठामधला ब्लॉग. जरा सुधारणा पण झाले बघा, मागं खाली दिसतंय.
सगळं नवीन नवीन झालंय, कसलं छान दिसायलंय सगळं, दाखवा की अजून एकदा. इथून सुरू करा असं त्या ह्यांच्या समोरून समोरून दाखवा. या इकडं.
काय दाखवलेला आधी ब्लॉग मध्ये का पूजा?
असं एकदा हे करू की. छान केलं हे, किती छान हिरवं हिरवं दिसायला बघ.
हा का पूजा ही दाखवा म्हणते.
बघ हे किती छान दिसायला. हा, असं दाखवा त्याचं पाय. बघा मंडळी कसं वाटतंय. मूर्ती दाखवा की त्यांची, नुसतं पाय दाखव.
कोणाची?
काय ह्यांची कोण आहे?
या इकडं आता.
चला भरा भरा चला, माझा हात अवघडलाय.
अ भरा भरा चला. कुठं चाललंय भरा भरा?
इकडं पुढे
तिचा हात आवडलाय बा, भरा भरा चालून चालून.
चालून चालून नाही गो चौकात मला शिवाय द्यायचा.
मग <laughs> हात आवडलाय दिदूला घेतल्यामुळे, आणि दिदू रडत पण होती बघा. अय दिदू, कोण रडत होत?
जरा जात नाही पप्पाकडे, बाहेर आलं की माहिती जीव खायचा नुसता.
हा
मग काय तर. हा
दिदू पण म्हणते हा आहे ना का दिदू, मम्मीचा जीव खाणार ना?
हा बाई खा, त्या बाई जीव खायला चालव. आज नवरा कमी होता ते आता लेक बी तसलीच बापासारखी.
हा हा हा.
काय तर
तर मित्रांनो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. मठामध्ये सुधारणा पण भरपूर झाली आहे काय? अय बोलत नाही काय? रुसले बघा तुमच्यावर.
आता मला कुठं तर बसायचं पडलंय.
बसाच पडले.
तुमचं काय हो आपलं, माझ्या मागं किरकिर लावल्या.
होय होय. तर भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. तात्पुरता ब्रेक, बाय बाय.